त्यांच्यात नाही, नीट येत नाही. चला करू. श्री swami samarth. मी आज तुमच्या पुढं माझ्या घरामध्ये जी आज घटना घडलेली आहे, माझ्या मिस्टरांना जो मोबाईल सापडला तो कोणाचा होता, तो कधी द्यायचा, कसा द्यायचा, त्यासाठी आम्ही जे प्रयत्न केले असेच प्रयत्न सर्वांनी करावे. त्यासाठी मी माझ्यात झालेला एक अनुभव तुम्हाला शेअर करत आहे. तर आज मी आता माझ्या मिस्टरांकडे सांगते त्यांना मोबाईल कुठे सापडला व त्यांनी कशा पद्धतीने त्या लोकांचा होता त्यांना देऊन टाकला. आता
नमस्कार. आज 16 मार्च 2024. आज आम्ही मी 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 आणि माझा मित्र फिरायला जात असताना आम्हाला एक मोबाईल सापडला रस्त्यावरती, जंगली महाराज रोड या परिसरामध्ये. हा मोबाईल ओप्पो कंपनीचा 2024 मॉडेल, हा चांगल्या अवस्थेत होता मोबाईल. तर तो मोबाईल सापडल्या क्षणी मी माझ्या खिशामध्ये ठेवला आणि अपेक्षित होतो की ज्याचा मोबाईल आहे त्यांनी मला कॉल करावा, कारण का तो लॉक असल्यामुळं, ते स्क्रीन लॉक असल्यामुळं मी पण कॉल करू शकत नव्हतो. जरी माझी इच्छा जरी द्यायची असली तरी पण ऑप्शन नव्हतं माझ्याकडं. पण मी वाट बघत होतो त्या माणसाने मला कॉल करावा आणि विचारावं काय आहे, मोबाईल कुठं आहे किंवा काय. मग त्यांनी मला कॉल आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझा मोबाईल माझ्याजवळ व्यवस्थित आहे, तुम्ही कधी या आणि माझ्याकडून तो घेऊन जावा. मी हा मोठेपणा करण्यासाठी हा व्हिडिओ करत नाही. व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश आहे, ज्याची वस्तू हरवली आहे त्यालाच त्याचं महत्त्व कळतं. आता ह्याच्या मोबाईलमध्ये काय महत्त्वाचा डेटा आहे जे त्यालाच माहिती आहे की काय कॉन्टॅक्ट्स असतील किंवा काय अजून डेटा असेल, इमेज असतील, व्हिडिओ असतील किंवा अजून कुठले ॲप्लिकेशन, पासवर्ड काय तर असेल ते माहीत नाही, जे त्याला माहिती असतं. त्यामुळं म्हणलं की एकच उद्देश होता, ज्याचा मोबाईल आहे त्याला तो परत करावा.
आणि स्वामींची नेहमी इच्छा असते की कोणाची घ्यायची नाही, ज्याची वस्तू आहे त्याला परत करायची. देव तुम्हाला एक एक वस्तू घेऊन उपयोग होत नाही. तुम्ही एक वस्तू दुसऱ्याची घेतली तर तुमची दुप्पट जाते. फक्त स्वामींचा एवढाच आदेश आहे की ज्याची त्याची वस्तू ज्याला दिले की तुमच्या मागे मी आहे, नेहमी आहे आणि नेहमी swami samarth आपल्या पाठीशी असतात.
तर आता ज्याचा मोबाईल हरवला होता तर ते सर आता दुसरं कामानिमित्त बाहेर जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत.
मोबाईल
तर आम्ही पुण्यामधून बोलतो आहे, कात्रज या ठिकाणावर. तर त्यांनी त्यांच्या ऑफिसमधले जे कलिग्स आहेत तर त्यांना पाठवले आमच्या घरी. ते आले, त्यांनी आम्ही जेवण करत असताना त्यांना बसा म्हटलं, जेवण करायला दिलं आणि ते आता आहे ते बोलतील तुमच्याबरोबर.
बोला बोला. हां, तुम्हाला आता जे बोलायचं आहे ना ते तुम्हाला सापडल्यावर ते सरांना ते तुम्हाला काय अनुभव वाटला, तुम्हाला काय वाटलं बोलावं, म्हणजे swami chi कृपा सांगा तुम्ही, तुम्हाला काय.
मला पण थोडंसं स्वामींचं आहे हे आणि दत्त महाराजांवर माझी खूप हे आहे, श्रद्धा आहे. त्यामुळे मी खूप सकाळपासून सकाळी उठल्या उठल्या मला सरांनी त्या फोन केला की मला मॅडम माझा फोन हरवला आहे, तेवढा तुम्ही बघून येता का? मी लगेच हो म्हटलं त्यांना. माझ्या मुलाला घेऊन मी स्वारगेटला गेले, पण मला नाही सापडला. तेवढ्यात माझ्या एका मॅडमचा फोन आला मला की नाही का मॅडम फोन सापडला आहे, पण तुम्ही तेवढं जाऊन घेऊन येताल का? मी लगेच हो म्हटलं त्यांना.
मग त्या मॅडमनी ह्यांना फोन केला, ह्या सरांना, तर ते पण लगेच तयार झाले की हो मॅडम, तुम्ही कधी पण येऊन घेऊ शकता माझ्याकडून हा मोबाईल. मग खरंच माझ्या सरांचं आहे ना खूप डेटा वगैरे आमचं कंपनीचं खूप त्याच्यात आहे. त्यामुळे ह्या सरांचे मी खूप नाही का आभारी आहे असं त्यांनी माझ्या सरांचा मोबाईल दिल्याबद्दल.
स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन प्रत्यक्ष अनुभव सांगतातच.
स्वामी हां. मला ह्यांच्या घरी आल्यावर पण मला पण खूप म्हणजे छान वाटलं आणि हे दोघं पण नाही का खूप चांगले आहेत उभे ते. मी यांच्याशी नेहमी असं स्वामींच्याबद्दल ऐकू शकते नाही का. मी यांचा व्हिडिओ पण पाहीन आता ते म्हणजे नेहमी असं.
ठीक आहे, ठीक आहे.
खूप छान.
अशाच प्रकारे तुम्हीही स्वामींचे भक्त असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
हो.
व जसे तुमचे अनुभव येतात, जसा माझा अनुभव मी तुम्हाला आज शेअर केला, एखाद्याने ठेवली असती मोबाईल वस्तू घरी, कोण कुणाला देत नाही. आज एक रुपया सापडला तर कोण कुणाला देत नाही, पण हा तर मोबाईल होता.
देत नाही.
एका क्षणी मनामध्ये आलं होतं हा राहू दे आपण मोबाईल ठेवूया, पण नाही, स्वामींचे आदेश असा आला, ज्याचा मोबाईल आहे त्याला दे, तुला दुप्पट काहीतरी मिळेल. आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं सर्वांना स्वामी भक्ताच्या सगळे स्वामी भक्त आहातच. ह्याचप्रमाणे मला हाच व्हिडिओ सांगायचा की कोणाची वस्तू ज्याला त्याला परत करा. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत आणि नेहमी तुमच्यावर कृपा करत राहणार आहेत. धन्यवाद.